नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे दक्षिण भारतातील नवीन कांद्याची आवक नेमकी दक्षिण भारतात आज कशी दाखल झाली, तेथील नवीन कांद्याला कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला काय दर मिळाला, आज आवकेत आणि बाजारभावात काय बदल आपल्याला पाहायला मिळाला, तसेच महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांचे ज्यामध्ये गंगापूर आहे, अहिल्यानगर आहे, त्यासोबतच निफाड आहे, यांचे बाजारभाव भाव पण मित्रांनो आज आपण पाहणार आहोत. <clears throat> तर मित्रांनो, सुरुवात ही आपण निफाडपासून करणार आहोत. निफाडला आज चारशे शहाऐंशी कांदा वाहनांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामधून सुमारे सात हजार दोनशे नव्वद क्विंटल कांदा हा दाखल झाला. कांद्याला कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार चारशे आणि सरासरी हा एक हजार तीनशे रुपये एवढा दर मिळाला. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे अहिल्यानगर येथील कांदा बाजार भाव. अहिल्यानगरमध्ये आज सुमारे अठ्ठावन्न हजार एकशे पस्तीस गोण्या ह्या कांद्या दाखल झाल्या, ज्यामधून सुमारे एकतीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर क्विंटलची आवक ही आज अहिल्यानगर बाजार समितीमध्ये दाखल झाली. काही गोण्या फक्त एक हजार सातशे रुपयापासून एक हजार सातशे पन्नास रुपयापर्यंत गेल्या. त्यानंतर जो एक नंबर कांदा आहे हा एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंत गेला. नंबर दोन कांदा मित्रांनो आठशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपयापर्यंत गेला. नंबर तीन कांदा हा पाचशे रुपयापासून आठशे रुपयापर्यंत गेला. नंबर चार कांदा हा दोनशे रुपयापासून पाचशे रुपयापर्यंत अहिल्यानगरमध्ये कांद्याला बाजारभाव निघाला. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे गंगापूर. गंगापूरला आज सुमारे दोनशे सत्तावन्न कांदा वाहनांची आवक दाखल झाली. कांद्याला कमीत कमी शंभर रुपये, जास्तीत जास्त एक हजार पाचशे पंचेचाळीस आणि सरासरी हा एक हजार दोनशे पन्नास रुपये एवढा दर आज गंगापूर बाजार समितीत कांद्याला निघाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे हैदराबाद येथील कांदा बाजारभाव. हैदराबादला आज मित्रांनो सुमारे पंचेचाळीस कांदा वाहनांची आवक दाखल झाली, <clears throat> ज्यामध्ये एखाद लॉट कांदा हा दोन हजार रुपयापर्यंत गेला. सुपर बिग साईज कांद्याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंत दर मिळाला. मुक्कल कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंत दर मिळाला. मीडियम कांदा हा एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपयापर्यंत गेला. गोल्ट्या कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार शंभर रुपयापर्यंत दर मिळाला. गोल्डी कांदा सातशे रुपयापासून नऊशे रुपयापर्यंत गेला. आणि जो कर्नूलचा कांदा आहे मित्रांनो, कर्नूल आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा आहे याच्या सुमारे पंचावन्न कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या. काल पासष्ट कांदा दाखल गाड्या ह्या दाखल झाल्या होत्या. कर्नूलच्या नवीन कांद्याच्या आवकेत थोडीशी घट झाली आहे, मात्र पंचावन्न गाड्या ही मोठी आवक आहे. आणि या नवीन कांद्याला कमीत कमी शंभर रुपये, जास्तीत जास्त पाचशे आणि सरासरी हा तीनशे रुपये एवढा दर मिळाला. काही लॉट एक एक हजार रुपयापर्यंतही गेलेले आहेत. आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला अत्यंत कमी दर आपल्याला बाजार समित्यांमध्ये मिळताना पाहायला मिळत आहे. मित्रांनो, कर्नूलचा आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला पाण्याच्या बसलेल्या फटक्यामुळे आपल्याला हे असे पाहायला मिळत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे बेंगलोर येथील कांदा बाजारभाव बेंगलोरला सुमारे चौवेचाळीस हजार तीनशे छप्पन कांदा बॅगा ह्या दाखल झालेल्या आहेत. दोनशे वीस ट्रकांमधून ही आवक दाखल झाली. यामध्ये कर्नाटकाचा विजयपुराचा जो जुना कांदा आहे त्याला त्याच्या बेस्ट कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. अनक्वालिटी कांदा हा दोनशे रुपयापासून आठशे रुपयापर्यंत गेला. आणि जो नवीन कांदा आहे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा, त्या नवीन कांद्याच्या सुमारे दहा हजार बॅगा हे आज बेंगलोर बाजार समितीत दाखल झाल्या, ज्यामध्ये कर्नाटकाच्या नऊ हजार पाचशे आहेत आणि आंध्र प्रदेशच्या फक्त पाचशे कांदा बॅगा ह्या बेंगलोर बाजार समितीत दाखल झाल्या. कर्नाटकाचा जो क्वालिटी कांदा आहे त्याला एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. अनक्वालिटी कांद्याला शंभर रुपयापासून आठ आठशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. आणि जो चांगला कांदा आहे, या चांगल्या कांद्याची आवक फार कमी आहे, कर्नाटकाचा असो वा आंध्र प्रदेशचा चांगला कांदा मित्रांनो खूप कमी आहे. जो कांदा नवीन कांदा येत आहे तो सर्व कांदा हा अनक्वालिटी आहे, डॅमेज आहे, त्यामुळे त्याला कांदा बाजारभाव हे कमी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जो आंध्र प्रदेशच्या ज्या पाचशे कांदा बॅग आहे दाखल झाल्या त्याला फक्त पाचशे रुपयापासून सातशे रुपयापर्यंतचा दर आपल्याला पाहायला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे बेंगलोर बाजार समितीत जो महाराष्ट्राचा कांदा दाखल झालेला आहे त्याला कशा प्रकारे बाजारभाव मिळाले. बघा, महाराष्ट्राच्या एक दोन लॉटला एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंत भाव मिळाला. बिग कांद्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये, मुक्कल कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे, मीडियम कांदा एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपये, गोल्टा कांदा आठशे रुपयापासून नऊशे रुपये आणि जो गोल्टी कांदा आहे त्याला दोनशे रुपयापासून चारशे रुपयापर्यंतचा दर आपल्याला बेंगलोर बाजार समितीमध्ये आज महाराष्ट्राच्या कांद्याला पाहायला मिळाला आहे. मित्रांनो, आज बेंगलोर बाजार समितीत कालच्या कालच्या तुलनेत थोडीशी आजही घट झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आवकेत मित्रांनो काही वाढही नाही आहे आणि घटही नाही आहे. आवक ही मित्रांनो स्थिर आहे, मात्र कांदा बाजारभावात थोडीशी घट कालच्या तुलनेत आपल्याला पाहायला मिळाली आहे. मित्रांनो बघा, आवके ज्या आवका आहेत आवक आहे ही आता आपण जर हैदराबादमध्ये पाहिलं तर हैदराबादमध्येही काही आवक ही वाढलेली पण नाही आहे किंवा घटलेली पण नाही आहे. आवक आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे. नवीन कांद्याची आवक कर्नूलला, जो कर्नूलचा नवीन कांदा आहे काल हैदराबादला पासष्ट कांदा गाड्या दाखल झाल्या, आज मात्र पंचावन्न आहेत. मात्र तरीही आपल्याला थोडीशी कांदा बाजारभावाची किंचित घसरण ही पाहायला मिळत आहे. आपण जर महाराष्ट्रात पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला अहिल्यानगर असेल, गंगापूर असेल किंवा निफाड असेल, इथं कांदा बाजारभावात आपल्याला स्थिरता पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, जो आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचा नवीन कांदा आहे याच्यामध्ये आता आपल्याला पाहायला मिळत आहे की मोठ्या प्रमाणात येथील कांद्याचं नुकसान हे झालेलं आहे. त्यामुळे जो कांदा आहे हा कांदा मोठ्या प्रमाणात खराब झालेला आहे, अनक्वालिटी कांदा, डॅमेज कांदा आहे. आणि आता हा कांदा अशा प्रमाणात येणारच, कारण जो कांदा ज्याला पाण्याचा फटका बसलेला आहे. आता तो कांदा तेथील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बाजार समित्यांमध्ये आणल्याशिवाय पर्याय नाही आहे, कारण तो जर कांदा आणखी ठेवला तर त्याचं मित्रांनो आणखीन मोठं नुकसान होण्याची भीती आहे. आणि काल जे आंध्र प्रदेश सरकार आहे, आंध्र प्रदेश सरकारकडून एक निर्णय पण घेण्यात आलेला आहे. तेथील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे या आणि जो त्यांना एकदम कमी आणि तो जो न्यूनतम कांदा बाजारभाव मिळत आहे त्यामुळे तेथील सरकारने तेथील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति क्विंटल एक हजार दोनशे रुपये एवढी मदत ही जाहीर केलेली आहे. त्यामुळे आता तिकडच्या शेतकऱ्यांचं जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं, त्यामुळे आता त्यांना यातून नक्कीच फायदा मिळेल हीच मित्रांनो आशा आहे. महाराष्ट्रात पण मित्रांनो मोठ्या प्रमाणात कांद्याचं नुकसान झालेलं आहे. मागे जो आपल्याला मे महिन्यात जून महिन्यात जो पाऊस आला, मुख्यत्वे करून मे मे महिन्यात जो अवकाळी पाऊस झाला त्यामुळे बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं ज्यांचा उन्हाळी कांदा हा ज्यांनी शेतामध्येच उघड्यावर ठेवला होता त्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मात्र अशी कोण कुठलीही मदत महाराष्ट्र शासनाकडून मिळाली नाही. आता अपेक्षा आहे की सध्याही महाराष्ट्रातही कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होताना आपल्याला दिसत आहे. शेतकऱ्यांनी दोन दोन तीन तीन महिन्यापासून चार चार महिन्यांपासून आपला कांदा हा स्टोअर करून ठेवलेला आहे. स्टोअर करतानाही मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम हे शेतकऱ्यांना आले. मात्र एवढा काळ उलटूनही अजूनही जो कांदा बाजार भाव आहे, एक चांगल्या तऱ्हेचा कांदा बाजार भाव आहे तो तो शेतकऱ्यांना मिळत नाहीये. ही मित्रांनो एक मोठी शोकांतिका आहे. बाकी मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्यांच्याजवळ नक्की शेअर करा. धन्यवाद.